ही शांताबाई एवढी प्रसिद्ध झाली की मराठी सैराट नंतर मोठा सिनेमा येतोय आणि या सिनेमाची हिरोईन शांताबाई असल्यावर जो चांगला प्रपोज करेल तो या सिनेमाचा हिरो असेल असं ठरल्यावरती अनेक सिने कलाकार ऑडिशनला येतात. सर्वप्रथम येतो बिग बॉस 5चा विजेता, आपल्या सर्वांचा लाडका सूरज चव्हाण. सध्याचा लेटेस्ट आवाज तुमच्यासमोर सादर करतोय. सूरज चव्हाण येतो शांताबाईला प्रपोज करायला. जुनी गर्लफ्रेंड सोडून गेले, त्याची दुःखद कहाणी सांगून इमोशनल ब्लॅकमेल करतो सूरज चव्हाण. आवाज आवडला तर टाळ्यांचा आशीर्वाद हवाय. माझ्याकडे बघायची, बोलायची, खुद खुद हसायची, खोट खोट प्रेम घालायची. नंतर दिला ना तिने मला गुलीगत धोका. नंतर मी ठरवलं भावांनो, पोरींच्या नादाला लागायचं नाही. पहिला कलियल करायचं, नंतर मोठं व्हायचं. मी बिग बॉस मध्ये गेलो, झाला मोठं आणि आता माझं पित्तल आलंय धापूक धुपूक. धन्यवाद. नंतर ज्या कलाकारांना विलनच्या स्टाईलमध्ये पाहिलं त्याच स्टाईलमध्ये शांताबाईला प्रपोज करायला जातात सयाजी शिंदे. हे अरे बापरे, रोपाचे गाणं नजरेचा पाना, रोपाचे गाणं नजरेचा पाना, तिला काय म्हणा मारुती चक्रा, इकडून तिकडून मारुती चक्रा. और इज्जत की इज्जत करता हूँ, इसलिए चुपचाप बोल रहा मैं, नहीं तो बहुत डेंजर आदमी मैं. डेंजर मतलब एक नंबर का भयंकर आदमी मैं. हे शांत समोर त्यांचा आवाज सादर करून त्यांची शाबासकी मिळवली. ते म्हणजे नाव तुम्हाला आठवलंच असेल, माननीय सन्माननीय आठवले साहेब गुलाबाचं फूल घेऊन शांताबाईला प्रपोज करतायत. आणि ठीक आहे, माझं म्हणणं एवढंच आहे कि मैंने लाया था तेरे लिए गुलाब का फूल, मैंने लाया था तेरे लिए गुलाब का फूल, लेकिन उसका पाकड़े है ही गया. मैंने लाया था तेरे लिए गुलाब का फूल, लेकिन उसका पाकड़ा है ही गया. अभी वो कैसे गड़ा मेरे को भी नहीं कळे. और जो बजाता है मेरे कविता पे कम टाळ्या, जो बजाता है मेरी कविता पे कम टाळ्या, मैं वो पाळ्या. सर्वात शेवटचा आवाज तुमच्यासमोर सादर करतोय. तो आवाज म्हणजे नटसम्राट नाना पाटेकर साहेब. पहिले हसतात, नंतर प्रपोज करतात, शांताबाईला कन्फ्यूज करतात. नाना पाटेकर. अच्छा है, अच्छा. हे काय काय हा रोपाची खाना नजरेचा बाणा, तिरा कमाना मारुती चक्र, इकडून तिकडून मारुती चक्र, हा इकडून तिकडून मारुती चक्र, तुझा का नखरा, इकडून तिकडून मारुती चक्र. देख मेरे आंखों में सच्चाई है, भगवान का दिया सब कुछ है, दौलत है, शौहरत है, इज्जत है. लॉकडाऊनच्या अगोदर होता, आता काही नाही राहिलंय. काय तुझ्या मनात सांग माझ्या कानात, मी नटसम्राट आहे. हा कोणी घर देतं का रे, कोणी घर देतं का घर? अगं वेडी, म्हाडाचा फॉर्म भर.
शांत एवढं टाइमपास करतो. शांताबाई नाही बोलते, नाही बोलल्यावर नाना बोलतात, अच्छा है, नाही बोललीस काही हरकत नाही. गलती तेरी नहीं, गलती मेरे घर वालों की है, उन्होंने नाम ही मेरा नाना रखा है. माधुरी भी नाना बोल के निकल गई, मनीषा भी नाना बोल के निकल गई. अब्दुल किशन एक बात जहन में फिट कर करना, अरे खड्ड्यात केली शांताबाई. पहिल्यापासून आपली एकच गर्लफ्रेंड, कलमवाली बाई, कलमवाली बाई, कलमवाली बाई. धन्यवाद. वाकवत नाही. मराठी असल्याचा अभिमान बाळगा, कारण की मराठी माणूस बायकोला सोडल्याशिवाय कोणत्या बापालाही घाबरत नाही. धन्यवाद. Thank you so much.
दिव्यदृष्टीने सांगितलंस रे हे सगळं. ज्यांना ज्यांना ही दिव्य दृष्टी प्राप्त झाली त्यांनी किती जोरात वाहवा केली. त्या दिव्य दृष्टी प्राप्त असते आणि म्हणूनच त्या स्त्री शक्तीला आमचा सगळ्या पुरुष शक्तीचा नमस्कार असतो.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. निघालो घेऊन दत्तांची पालखी, निघालो घेऊन दत्तांची पालखी, आम्ही भाग्यवान आनंद निदान, आम्ही भाग्यवान आनंद निदान, झुलते हळूच दत्ताची पालखी, झुलते हळूच दत्तांची पालखी, निघालो घेऊन दत्तांची पालखी, निघालो घेऊन दत्तांची पालखी. दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. वाट वळणाची जीवाला या ओढी, दिसते समोर.
बाउन्सरना सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी साखळी पकडा. सगळ्या बाउन्सरना विनंती आहे, सर्व कलावंतांना व्यवस्थित जाऊ देत. टाळ्या, सगळ्यांच्या टाळ्यांची साथ हवी आहे. सगळ्यांच्या टाळ्यांची साथ हवी आहे. हे सगळे अवतार, हे संतावतार, या थोर विभूती, थोर देव.
आज आपल्या या श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ परळ मठ यांच्या या आजच्या अक्षय तृतीयेच्या निमित्ताने हा vardhapan din sohala संपन्न होतो आणि याच वर्धापन दिन सोहळ्याच्या निमित्ताने हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांसमोर सादर करताना आम्हाला खरोखरच अत्यानंद वाटला. आज हे सगळे अवतार आज प्रत्यक्ष आपल्या सांगून आपण एकच बोध घ्यायचा आहे. सर्व धर्म समभावाचं मंदिर उभं करणारे श्री शिर्डीचे श्री साई याने एकच सांगितलं होतं, श्रद्धा आणि सबुरी.